चल बाई, आज येते ना प्रिया? हां, आज येते प्रिया तर वरमताचा कुकर लावून देतो ना, पुरणाची डाळ लावून देतो. हो, पुरणच करतो. पुरण कसं सोपी पडते आणि चांगली लागते जाई माणसाले. पुरणच लावून देतो, पटकन लावून देतो. नाही तर अजून येतील हे आणि अजून म्हणतील की श्रीखंड आणतो, बासंती आणतो, असं आणतो, तसं आणतो. म्हणून चल बाई, पहिलेच पुरण लावून देतो. म्हणजे मग म्हणाले होते की नाही हो, राहू द्या, पुरण लावलं पुरण वाया जाईन ना. आणि तसे जाई माणूस म्हटलं तर पुरण साजरं लागते बाई ताटाले. ते काय हो बाहेरचं.
अरे चित्रलेखा, झाला का स्वयंपाक झाला काय?
आता आता नवरीच आहे तुमची तर. हां, मला काही इथं काय 10-12 हात आहेत काय? दोन हात आहेत ना बाई, दोन हाताना कामं करून राहिली ना मी. झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक करून राहिली. आली का ती प्रिया, आली काय? फोन आला का तिचा?
अरे चित्रलेखा, घरून निघाली ते, घरून निघाली. पाहुण्याचा फोन आलता मला, म्हणे मामाजी आम्ही घरून निघालो म्हणे. मग आता ते पोचायला काय आहे, एक घंट्यात तर पोचतात ती इथं. मग ते पाहुणे आल्यावर स्वयंपाक करशील का तू?
नाही नाही, आता करतो मी स्वयंपाक. आणि तुम्हीच सांगा मला आता, आता जाऊबाईचं काम नव्हतं काय मोठ्या बाईचं? हा, पोरगी येऊ राहिली, जाऊ येऊन राहिला. आता याच्याच लेकी जायला पाहुणचार करू राहिली ना आपण. त्याचं काम नव्हतं का? हातभार लावू लागेल, येऊ लागेल. नाही तर पुऱ्या गावात हिंडते तुमची भाऊज आहे. हा, पुऱ्या गावात हिंडते ना, स्वयंपाक करायला, लोकांच्या घरी भांडे घासायला, लोकांच्या पुढे पुढे करायला. आणि आता माया पुढे पुढे करायला आली का पाहा ना. पुढे एकटं जीव घेऊन राहिली ना माया. आता किती जण झालो आपण? आपण तीन जण, ते दोन जण, पाच. मोठ्या बाईला चांगला जेवायला सहा सहा जण स्वयंपाक एकलीला करणं भारी जात नाही काय? दोष तोंड नाही दाखवलं मोठ्या बाईनं आज की अन्न चित्रले काय करू लागतो स्वयंपाक तुले का काय, काहीच नाही.
अरे जाऊ दे ना, नाही आलं तर नाही आल्या वहिनी. तू एकटीच तर करून फेकतो स्वयंपाक. हा, किती हुशार स्वयंपाकात तू, माहित नाही का मला? एकटीच करतो तू.
हो, द्या मला चढून, द्या मला चढून, वैसनचं पाणी द्या मला अजून. एकटी करतो म्हणते. असं नाही की खरंच भाऊजीला आवाज देतील का हातभार लावायला लागतील ती नाही.
अरे बापा, कसं बोलत ते संग समजत नाही. बरं जाऊ दे, कर बरं भरभर कर. आणि हे पाय, ते पुरण गिरण काही टाकू नको, मी आणतो बाहेरचं आणतो काही. हा, ते पुरण तसे आजकालचे पोरं काही खात नाहीत. काही श्रीखंड आणतो, काही वसंती आणतो, काही अजून काही कालेजाम आणतो, असं बाहेरचं आणतो काही मी.
हा, वाटलंच होतं मला, मला वाटलंच होतं तुम्ही असं म्हणसान म्हणून. मी पहिलेच पूर्ण डाळ टाकली नाही. काही आणायला लागत नाही. काय खर्च करता विनाकारणचे. आणि तसंही जवाई माणूस आहे म्हटलं, आणि पूर्ण साजरं लागते ताटाले. ताट कसं भरून दिसते पूर्णानं. हां, जवाई माणसाला पूर्ण पाहुणचार असते. आणि पहिल्यांदा आहे ना आखाडीचा पाहुणचार त्याले पूर्णच पाहिजे असते. तुम्हाला नाही समजत नाटी सण आहे आखाडी, ते बाहेरचं नका आणू.
अरे कर ना तू, पुरण नाही कर तू. अन कसं ताटाला लावायला पुरणाची पोळी कर. अन नाटी सण आहे म्हणतो तर. अन काही दुसरं आणतो म्हटलं विकतचं, तेवढ्यानं चांगलं वाटते जरा. अरे आई, अरे बाबा, इथं सांगा तुम्ही. आम्ही तुम्हालाच फोन राहिलो होतो. म्हटलं बाबा, मग जसं जसं आपल्या बापूसाठी ड्रेस गीस घ्यायला जा लागेल ना, मग कसं करता? बापू आले की जाऊ का काय आताच घेऊन ड्रेस बापूचा?
अरे थांब ना पोरा, एवढी काय घाई गडबड करून राहिला? पहिले येऊ तरी त्या बापूले, मग आणतो ड्रेस. आणि हा बाय शुभम, जास्त काही मागात पडू नको म्हटलं. आणि साडी आहे म्हटलं माझ्याजवळ, हा चांगली साडी आहे म्हटलं, मामाच्या घरची येईल मले. प्रियाला काही साडी आणू नको. आणि त्या पाहुण्याला तर साडी ड्रेस आहे मायापाशी, पण तू म्हणतो रेडीमेड आणतो तर आण. हा बाय, जास्त नको महागात पडू. घालते की नाही घालत तो बुवा? हा, 2-2.5 हजारापर्यंत नाही, दोन्ही नाही. हा बाय, इथं 1000-1500पर्यंत भेटशील तर आण. हो, 1000-1500पर्यंत भेटशील तर आण. जास्त महागात काही पडू नको, लंबा काही चालू नको.
500 रुपयाचा आणतो ना. हा, 500 रुपयाचा आणतो ना. काय बोलू राहिली आई तू? हा, 1000-1500 ड्रेस भेटते का एवढ्या मोठ्या माणसाचा? काय बोलू राहिली? कमीत कमी 3000 ड्रेस तर करायला लागेल, 3000चा.
अरे बापरे, 3000? अरे का पागल झाला का काय तू? 3000 कायले म्हणतात तुला? काय आहे बापाचे पैसे उडवत? हा, कमावणं जरा जाय ना कमायले, मग समज तुला कसं आहे तर. 3000 उडवायले काय किती किती हे आहे रे तुले? 3000 उडवायला काहीच वेळ लागत नाही, 3 मिनिटं लागत नाही. आणि कमवायला जाशील तर किती टाइम लागते 3000? हा, काही नाही, 3000 नाही आणायला लागत. 1000-1500चा घेऊन ये, नाही तर 1000 रुपये हाती देऊन देजो.
अरे आणू दे ना चित्रलेखा, आणू दे ना. जवळ दान केलं ना कमी नसते होत. आण रे शुभम, आण. अरे हा बाबा, मी आणतो. तिचं कोण ऐकते? आणतोच मी, आणतो बापूले ड्रेस. पहिल्यांदा घेऊन राहिलो आपण का आपल्याला काही नाही घ्यायला लागतं का बापूले? काही बोलते हे. आता एवढं यांना बोलावलं आपण तर काय कमीत कमी कपडे चांगले घेता येईल. एक तर पहिलेच नाही बोलायचं मग.
हो करा, तुमच्या मनानं करा बापा, तुमच्या मनानं करा. तुम्ही काय ऐकता का माय? माया कोणी ऐकते का या घरात? आपलं काही चालतच नाही या घरात. जा, तुम्हाला जे वाटेल ते करा. माया काम आहे स्वयंपाक करणं, स्वयंपाक करून ठेवून देतो, काही करा.
हो हो, स्वयंपाकच कर तू, स्वयंपाकच कर तू, बाकी नको लक्ष घालू कशात. चाल रे शुभम, चाल बरं. इकडे डबल त्या पाहुण्याला फोन लावून पाय बरं. हां, आणि कुठपर्यंत आली, काय आली? हो बाबा, मी इकडे अजून फोन लावतो बापूले आणि विचारतो कुठपर्यंत आली तर. आई कर बाई, लवकर लवकर स्वयंपाक कर.
पाय ना बाई, पाय ना, दोघे बापले काय हरके आहे. हा, किती हरी घेऊन राहिले येले ते प्रियटली राहिली तर किती मनापासून करून राहिले, किती मनापासून करून राहिले. एवढं स्वतःची पोरगी आली असती तरी हरी झाला नसता या माणसाले. हा, शेवटी पुतणी पुतणी असते म्हटलं, पोरगी पोरगी असते. हाय का तिले माया? हाय तिले माया? जेवढी तिले तिच्या मायची माया येईन तेवढी तू त्याची चुलतीची येईन काय? नाही येणार ना, मला माहित आहे ना. शेवटी शेवटी तिची माया आहे. हा, त्या मायला विचारीन ते आपल्याला काय विचारीन? त्या माणसाला अक्कल नाही आहे ना. चला त्या मागं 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 हिंडत, आई पोरगी राहिली, आई पोरगी राहिली करून राहिला. मोठी पोरीची माया कोल्ली माया. ए माया दाखवत नाही ती प्रियटली मा बदमास आहे ती. असं आहे बाई, आता आपण बोललो तर आपल्याला माणूस आपल्या अंगावर बिफरते. जाऊ दे, ते पूर्ण ढसकं मांडतो आणि तिथं बोंदर नेसून देतो. जाय तिकडे, करतो मी माया माया करतोय मी, जाय म्हणा.
काय मग प्रिया, खुश ना? हा, खुश आहेस ना तू? आईकडे चालली तुझ्या तर की नाराज आहे अजून पण?
नाही हो, खूप खुश आहे मी, खूपच खुश आहे खरंच. हां, पहा बरं, देर आहे दुरुस्त आहे. आईला समजलं की नाही? हां, आईने केलं माझ्यावर चिडचिड केलं, राग भरल्या, पण आता आई किती प्रेम करतात मला पाहिलं ना तुम्ही?
हो हो हो, बरोबर आहे प्रिया तुझं. अगं माझी आई चांगलीच आहे प्रिया, माझी आई मनानं खरंच चांगली आहे. आता ते कसं आहे, थोडंसं कोणी काही म्हटलं तर तिचं डोकं लवकर खराब होते. बाकी ती मनानं खराब नाही आहे. हा, मनानं खराब नाही आहे प्रिया, ती खूप चांगली आहे. तिला फक्त समजून घे तू. बघ तुला किती प्रेम देते मग ती.
हो ना, खरंच आई खूप चांगले आहेत. चला बरं, पटपट चला. खूप लेट झालं बरं आपल्याला. काकाचे दोन वेळा फोन येऊन गेले, म्हटलं कधी येते बेटा, कधी येते बेटा. चला पटपट. आई पण खूप वाट पाहत असेल हो माझी.
अरे बापा, चाललो ना आता आपण प्रिया. आता का उडून जाऊ का? हा, उडून जाऊ का? माझ्या सासूने माझ्यासाठी एखादी कार वगैरे पाठवायची असती. हा, ते तर नाही, टू व्हीलर एवढंच लागतं ना प्रिया?
अरे बापरे, अहो तुमचा सासरा एवढा पैशावाला नाही आहे म्हटलं, तुमच्यासाठी म्हटलं कार पाठवील. गरीब आहेत माझे काका.
अगं हो प्रिया, अगं गंमत केली मी तुला, गंमत पण समजत नाही का प्रिया?
अरे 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 बापरे, समोर बघा ना, समोर बघा ना.
काय कडे अजून आलीच नाही प्रिया? बराच वेळ झाला तरी. शुभम सांगे की घरून निघाले, अजून कसे नाही आले कडे? सांग बाई, किती वेळची वाट पाहून राहिली मी. काय हो, एक तर गाडी नाही येऊन राहिली. एसटीने आले असते तर चिंता मिटली असती. आता गाडी येऊन राहिले म्हटलं तर माझ्या जीव तिकडेच राहते बापा. गाड्या घोड्याचं काही खरं काम नाही आहे बापा. किती गर्दी राहते रस्त्यावर, किती गर्दी राहते. काय बाई, उठ बाई, उठ बापा. जवाई बाबी, जवाई बाबांनी गाडी आणली, काय करा, आणि जाई माणसाने म्हणता येत नाही. अरे अरे, आले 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 आले. <laughs> तेच म्हटलं. ये प्रिया, ये ये बाई. हो आई, तू बाहेरच उभी होती काय? पाहो, मी म्हटलं की तुम्हाला आई बाहेरच उभी होती ना आपली वाट पाहत म्हणून. हो, आलो आलो. ये बाई ये. हा, किती वेळची वाट पाहून राहिली मी, किती वेळची बाहेर उभी आहे मी. म्हटलं गाडी येऊन राहिली. हां, आणि एसटी यायला लागत होतं बाई. मुक्काम झालं असतं, रातभर राहायला गेलं असतं. ते गाडी घोड्याने येता बापा. हां, जाई बा, एसटीनं काहून नाही आली?
अरे मामीजी, ते एसटीनं नाही यायला परवडत. आणि तसंही प्रियाला एसटी सहन होत नाही, उलट्या करते ती. म्हटलं गाडीच आहे. आणि तसंही काय रात्रभर राहून मामीजी, असं काही नाही, स्वतःची गाडी आहे माझी. हां, रात्रभर राहणारच आहे. आजच्या आज नाही जाणार आहे, रात्रभर राहणार आहे. तुम्ही नका घेऊ टेन्शन. एसटीपेक्षा गाडी कधी पण सोयीस्कर राहते मामीजी.
हो बापा, आजकालच्या तुम्हाला पोरं सोडले त्या गाड्याच पडतात. बरं चला घरात जाऊ द्या. चल चल ना बाई, घरात चल ना. हा चल घरात, चहा करतो. हो आई, चहा करतो आधी. खूप डोकं दुखत आहे माझं, त्या गाडीवर हवेने खूप डोकं दुखत आहे. चहा करतो. किती उशीर झाला, अजून नाही आली प्रियटली. हा, किती वेळ झाला, किती वेळची वाट पाहून राहिली मी. स्वयंपाक झाला, सगळं झालं आणि भजे काढून ठेवले मी. लय शिवमच्या बाबा म्हणे की भजे वेळेवर काढतो म्हणे. मी काय रिकामी आहे काय, भजे वेळेवर काढ म्हणे, तर आपच खाईन थंडे भजे जवाई. चालले मोठे लाडाचा जवाई गेला सासरवाडीला. काही नाही, काय सक्का जवाई आहे का तो माया? त्याला गरम गरम भजे खाऊ घालू मी. पुतन जवाई आहे म्हटलं, पुतनचा नवरा आहे. कोणतं प्रेमनकडी कोणती मया आहे एवढी त्यांनी आपल्याबद्दल. येईल बोलले रिकामे धंदे सुचतात. लई तिले बोलावलं आणि ते काय गरज आहे? हां, अजून आलीच नाही, पत्ताच नाही अजून. येत नाही काय? स्वयंपाक वाया जाते काय? नाही आली की मग सांगतो मी तिला काय आहे तर. स्वयंपाक वाया नाही गेला पाहिजे माया. किती मेहनत स्वयंपाक करायला लागला मला.
आई, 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 प्रियाताई आली ना, आई, प्रियाताई आली ना.
काय नाही शुभम, कुठे आहे ती प्रिया? ती प्रिया आली, प्रिया आली करून राहिला. आणि कुठे चालला तू एवढा काही गडबडीनं?
आई, प्रियाताई आली आई, मोठ्याच्या घरी बसलेली आहे. बापूचा आताच फोन आला होता मला, म्हणे मी इकडे बसलेला आहे म्हणे, मी त्यांना घ्यायला चाललो आई.
असं त्याला घ्यायला चालला? हा, त्याला पाय नाही आहे काय? आपल्याच पायाने चालत येतील ते. काही गरज नाही जायची, काही गरज नाही. मुक्काडे ना घरात होय. हा, काही थोडीशी लाज वाटते ना. पाय ना ते प्रिया किती हुशार आहे. पहिले आली का इकडे? आली पहिले इकडे? आपल्या घरी बाबांचं राहणं तिले आणि तिच्या मायच्या घरी उतरले म्हटलं ते. म्हणजे मायच्या घरी गप्पा गोष्टी चालून राहिले, चहा पाणी होऊन राहिलं आणि तुझ्या चालला नाचायचं तिले घ्यायले. हा, चालला ढोल नगाडे वाजवत वाजवत. काही गरज नाही आहे म्हटलं. आपच येईन म्हटलं, आपण आपलं काय कर्तव्य केलं, तिले बोलावलं आणि आपच येईन तो बुवा. काही गरज नाही त्याला घ्यायला जायची. काय काय हे आहे काय? ते समोरून नाही का त्याले की आपल्या घरी पहिले या म्हणून? पहिले तिकडे चालली गेली. किती हुशार आहे. याच्यावरूनच परीक्षा होते माणसाची की किती हुशार आहे ती. तिला काही प्रेम बीम नाही आहे म्हटलं आपल्याबद्दल, काही तिला वाटत नाही भावाबद्दल. तू झाला तिले ताई ताई करत, तिला काही वाटत नाही त्याबद्दल. काही जाऊ नको, काही जाऊ नको, चल होय घरात लवकर अंदर.
आई, फालतूचे तमाशे करू नको आता, हं? हे नाही आले, ते नाही आले, तिकडे काऊन पहिले आले, इकडे काऊन पहिले आले, फालतूच्या गोष्टी करू नको आता. आले ना ती, आपलंच घर आहे ना. मोठ्याचं घर पहिले लागते म्हणून ती मोठ्याच्या घरी गेली, आपलं घर नंतर येते. मग आपल्या घरी आले ना ती आई, आणि मग काय झालं मोठ्याच्या घरी पहिले उतरली तर? काही विचित्र विचित्र विचार करत राहते, विनाकारणच्या गोष्टी करत राहते. चुपचाप हे कर, जाय जाय घरात, मी आणतो बापूला बोलावून.
बापले क दोघंही सारखेच आहे. हा पोरगा काहीच ऐकत नाही, माया म्हटलं काहीच ऐकत नाही हा. गेला आता नाचत नाचत जवायला आणायला. काय गरज होती? हा किती हुशार आहे ते प्रिया, ते नवरा किती हुशार आहे, पहिले तिकडे उतरले. हा म्हणजे त्याला माहित आहे ना आपली सख्खी सासू हे आहे आणि आपल्या घरी आले काय मग? काही गरज नाही आणायला जायची बरोबर नाचायची कोणाच्या. ऐकत नाहीत ते दोघं बापले का माया काहीच ऐकत नाहीत.